मंडळी, मी वर्षा पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे की उन्हाळ्याची सीरीज चालू आहे. तर पाठीमागे ना मी हिरव्या मिरच्याचं लोणचं टाकलेलं आहे, त्याचबरोबर उन्हाळ्यापासून प्रोटेक्शन म्हणजे सिरमचा व्हिडिओ टाकलेला आहे. स्वस्त आणि मस्त तीन महिने टिकतो बरं का, तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा. बघित आज ना मी लहानपणीची आठवण त्याची रेसिपी बनवणार आहे. लहानपणी काय आत्ता पण एवढ्या आवडीने खातो आपण, तुम्हीही खाता का कमेंट करून नक्की सांगा. चला व्हिडिओला सुरू.
इथे ना मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी, त्याचबरोबर इथे ना मी लाल कलरचा फूड कलर घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता ना मी त्याच्यामध्ये टाकणार आहे बारीक केलेली साखर. आता चवीनुसार तुम्हाला किती गोड आवडतं त्याच्यानुसार तुम्ही साखर टाका. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता इसेन्स टाकून घ्यायचा. इथे ना मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, तीन ते चार थेंब टाकून घेतलेले आहेत. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पेप्सीचे पॉकेट इथे मी कट करून घेतलेले आहेत. हे ना मी ऑनलाईन पॉकेट मागवलेले आहेत. जर तुम्हाला तुमच्या ठिकाणी भेटत नसतील तर तुम्हीही ऑनलाईन मागवू शकता. एक साईडनं पॅक करून घेतलेला आहे आणि इथे अशा पद्धतीने पॉकेटमध्ये हे पेप्सीचं पाणी भरून घ्यायचं. आणि इथे मी दिवा घेतलेला आहे, तर दिव्यामध्ये अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचं. इथे मी चिटकवून घेतलेलं आहे. बघा आपलं पाणी बिलकुल सांडत नाही. आणि हे ना दोन तीन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं. अशा मी रंगबिरंगी पेप्स्या घरच्या घरी तयार केलेल्या आहेत. तुम्हाला पण लहानपणीची आठवण आली की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच घरच्या घरी केलेली पेप्सी खायला पण टेस्टी लागते. आणि इथे ना मी खुशूसाठी, माझ्यासाठी आणि खुशूंच्या बाबासाठी सगळ्यांसाठी इतक्या सगळ्या पेप्स्या बनवलेल्या आहेत. बाय.